चांगलं गरम करून घेतलं मी. चांगलं उकळी येऊन द्यायचं, बबल्स आले पाहिजे ना, असं पळीने हे करत राहायचं त्याला. चांगलं उकळून द्यायचं म्हणजे शाई चांगली येते. माझं रोजचं अर्धा लिटर असतं, तर 10-15 दिवसांनी मी काढत असते तूप. ते असं चांगलं उकळून घ्यायचं त्याला, असं करून घ्यायचं चांगलं. आता मी गॅस बंद करून थोडं गार होऊन देणार, मग फ्रीजमध्ये ठेवणार आहे. मग दुसऱ्या दिवशी इतकं छान शाई येते ना याला. चला तर मग आता मी गॅस बंद करून टाकते. बघू शकता किती मस्त शाई आलेली आहे याला. चांगलं तापून घेतलं तर असंच शाई येत असते. तर आता याला ह्याच्यामध्ये ना दही टाकून असं एक जण टाकून ठेवणार आहे मी मुरायला आणि मग याचं तूप बनवणार संध्याकाळपर्यंत. दुधातून शाई काढली, आता यात ना दही टाकणार आहे मी एक जणासाठी. हे मी घरी बनवलेलं दही आहे. तुम्हाला जर बघायचं असेल कसं बनवते तर मला कमेंट जरूर करा. 2 नाही तर 3 चमचे टाकायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडंसं हे आहे, थोड्या वेळाने मी सगळं मिक्स करणार आहे त्याच्यात. ह्यात काढून ठेवायची. चांगलं उकळल्यामुळे शाई एकदम मस्त येते, बघू शकता तुम्ही. आणि आज दुपारी करणार आहे मी हे. तर कालच मी याच्यामध्ये दही टाकून ठेवलेली होती, तुम्ही बघितलंच असेल ते व्हिडिओ. बघू शकता चांगलं झालं आहे फर्मेंट. आता दुपारपर्यंत अजून चांगलं होऊन जाईल. मी याला थोड्या वेळासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे गार व्हायसाठी. बघू शकता यामध्ये दही टाकल्याने किती मस्त असं रवा रवाळ होतं. आता यांना मिक्सरमध्ये टाकायचं आणि फिरून घेणार आहे. आणि ना बर्फ टाकला होता मी काल हे व्हायसाठी, तूप व्हायसाठी. मग आता हे बर्फसुद्धा मी त्या टाकणार आहे. गार पाण्याने लवकर तूप निघतं. तर ना हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं सगळं असं थोडं थोडं टाकूनच करणार आहे मी, कारण एवढं मोठं त्यात होणार नाही. हे गार पाणी त्यात टाकायचं थोडंसं, म्हणजे पटकीने होऊन जातं ते. त्यात ना थोडंसं गार पाणी टाकावं लागणार आहे. थोडं थोडं करून गार पाणी टाकणार आहे म्हणजे पटकीने होऊन जाईल. हे झालं आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असं मक्खन निघलं आहे. ह्याचं पाणी करून टाकायचं इथं आणि हे गार पाण्यामध्ये टाकायचं असतं, म्हणजे आपल्या हाताला चिटकणार वगैरे काही नाही. आता हात नाही खराब करायचं म्हणून ह्याच्याने करून राहील मग, पण हाताने केल्याने पटकन होऊन जातं. पाणी सगळं असं निथळून घेतलं ना, माझं रोजचं अर्धा लिटर दूध असते, तर मग शाई चांगली येते या दुधाला. परत थोडं थोडंसं टाकून घ्यायचं, थोडं थोडंसं टाकून करायचं, नाही तर जास्त करायला जातं मग सगळं ना खराब होतं, इकडे तिकडे पडतं, मग ते परत साफ करा हे करा. थोडं थोडं घेऊनच करायचं. गार पाणी टाकूनच मिक्सरमध्ये फिरवायचं, म्हणजे पटकन निघून जातं ते.
जेव्हा मक्खन होतं ना तर त्याचं ना सगळं पाणी पाणी वर दिसतं, ते सगळं मक्खन खाली बसलेलं असतं. समजून जायचं की याचं मक्खन झालं. आपल्या मराठीत काय म्हणतात मक्खनला? काय म्हणतात? काय म्हणत असेल ते म्हणत असेल, पण मी तर मक्खनच म्हणते. आधी मलाही येत नव्हतं, माझ्या मम्मीने मला शिकवले. काही काही गोष्टी माझ्या मम्मीने मला शिकवल्या, काही गोष्टी मी यूट्यूबवर बघून शिकलेली आहे. जसं आता तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहे तसं दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून मी काही गोष्टी शिकलेल्या आहे. कारण की आधी मला स्वयंपाक बनवता येत नव्हतं, लग्न झाल्यावर स्वयंपाक बनवायला शिकले मी. बाकीचं उरलेलं सगळं टाकून घेते परत. मिक्सर बंद केलं आहे. माझं मिक्सर बार बार यूज केल्यामुळं बंद होत असतो. नवीन मिक्सर घ्यायचंच आहे मला परत, पण तरी पण सांभाळून यूज केलेलं किती का चांगलं. थोडंसं बाहेर निघायला लागलं ते पाणी जास्त झालं असं वाटतं. आता शेवटच्या टायमाला थोडंफार असं होतंच, कारण त्यामुळे थोडंसं पाणी जास्त होतं ना. जसं होईल तसं आहे ना. आता बनवायचं म्हणल्यावर काय किती का वेळ लागणार. आता माझ्याकडून जरा लेट झालं, नाही तर मी 8 दिवसालाच करत असते, कारण की मी जास्त झालं माझ्याच्याने पण नाही रेटत लवकर. तुपाचं काम किती किचकट असतंय, ते जेवढं थोडं थोडं 8-8 दिवसातच केलेलं आहे ना तेच बरं पडतं. तुमच्याकडं दूध कसं लिटर आहे हे सांगा मला. आमच्याकडं 70 रुपये लिटर आहे दूध इकडं म्हशी. सगळं काढून झाले. आता हे ना आपलं ताक, तर हे मी ना जमा करून ठेवणार आणि आपण आता हे धुणार आहे ना, तर याच्यामध्ये पण थोडंफार निघेल, तर ते मी दुसऱ्या ह्याच्यात जमा करून ठेवणार. पाणी वरचं सगळं फेकून देणार, म्हणजे खाली राहील ना ते आपल्यासाठी ताक असते, तर ते चांगलं असतं शरीरासाठी, तर ते प्यायचं. निघाल मक्खन. आता याला 2-3 वेळा चांगलं धुवून घ्या. मी पण धुवून घेणार 2-3 वेळा चांगलं, ज्याचं सगळं आंबटपणा निघून जाईल. मी टाकणार पाणी थोडंसं मस्त वाटतं ते मक्खन. त्याच्यामध्ये अजून एकदा आपण धुवून घेणार.
बघू शकता किती मस्त असं निघले. आता मी दुसऱ्या कढईमध्ये टाकणार आहे. ह्या कढईमध्ये पाणी सुद्धा एकदम नितळ झालेलं आहे. चांगलं धुवून घ्यायचं ते. आता इथं आहे ना, नीटनेटकं हे झालं ना तर गॅस आहे ना एकदम कमी करून टाकायचं, म्हणजे मंद गॅसवर झालं पाहिजे, नाही तर आपल्याला उकळी येईल आणि सगळं उतू जाईल. तर कमी गॅस ठेवायचा इथं. अर्धं काम आपलं झालेलं आहे. आता फक्त गॅसवरच ठेवायचं आहे. आता दुसरं काही कामच नाही. फक्त काढूस तर लई दमलेलं काम असते, झंझट असते ते वाला लई काढूस तर पूर्ण. आता फक्त उकळून द्यायचं आहे. आता काही झंझटचं काम नाही. आता हे असं उकळायला ठेवून द्यायचं, बाकी सगळे काम करत बसायचं घरात आपल्या. बारीक गॅस करायचा, उकळी ध्यान ठेवायचं की याला उकळी नाही यावं आणि फुटून जावं. ध्यान ठेवायचं, फिरवत राहायचं चांगलं. म्हणजे फिरवत राहणार, खाली पण जास्त लागणार नाही ते लवकर, पूर्ण तुपाचं लवकर निघाल बघा. मी काही स्किप नाही केलेलं, काही नाही केलेलं. फक्त एडिटमध्ये एवढं की फास्ट फास्ट करणार आहे फक्त फास्ट. आणि मी तुम्हाला फक्त फास्ट दिसणार आहे व्हिडिओमध्ये. दुसरं मी काही एडिटिंगमध्ये असं काही दुसरं काही बदल केलंच नाही आहे. फक्त फास्ट, कारण की जास्त वेळ व्हिडिओ बनवलेला तुम्ही काही बघणार नाही आहे, तर म्हणून त्यासाठी मी फास्ट करणार आहे व्हिडिओ. तर 5 किंवा 6 मिनिटाचाच असं व्हिडिओ होईल, असंच काहीतरी करेन मी. आणि सगळं तुमच्या समोरच दिसणार आहे की मी कसं बनवलं काय. मी 5 मिनिटासाठी सुद्धा मी बंद केलेलं नाही आहे कॅमेरा. तर तुपाचं तुम्ही बघू शकता, चांगली उकळी येऊ राहिली. तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा की तुम्हाला अजून काय बघायला आवडेल किंवा मी काय बनवू. मला खूप खूप सारी रेसिपी येते. एक रेसिपी बिघडली म्हणजे असं नाही तुम्हाला काही येत नाही, थोड्या थोड्या गोष्टी मला पण येते. तर तुम्ही मला कमेंट करत जा, सांगा मला की तुम्हाला कोणते पदार्थ आवडतील बघायला किंवा कोणता असा ब्लॉग बनवायचे का, हे सुद्धा मला सांगा. मी तुमची कमेंट वाचते, रिप्लायसुद्धा देईन. फक्त आहे ना इंग्लिशमध्ये काही कमेंट करू नका, कारण इंग्लिशमध्ये थोडंसं वीक आहे. मराठीत नाही तर हिंदीत ना, मराठीत किंवा हिंदीत कमेंट करा तुम्ही मला. मी एवढी काही शिकलेली नाही आहे. तर बघू शकता किती मस्त उकळी आली त्याला. असं फिरवत राहा आणि तो उकळी गेला ना परत अजून जास्त कुठं काम होतं. ते तेलकट असतं, हे लवकर निघत नाही येते. तर कमीच गॅस राहून द्या, मी कमी गॅसवरच करू राहिले सगळं. आता याचं तेल व्हायला लागलं तर थोडंसं राहिलं. दिसत असेल तुम्हाला सगळं झालं, फक्त थोडं थोडंसं राहिलं.
बघू शकता किती मस्त केक झाले. अजून अजून थोड्या वेळ ठेवणार आहे मी, मी गॅस बंद करणार आहे. बघू शकता किती मस्त झालं आहे तूप. तर मी आहे ना हे ह्याच्यात टाकणार आहे गाळून. या अर्धा लिटर तूप तरी निघलं आहे. आणि हे एवढं आपण जास्त फिरवल्यामुळे ना जास्त खाली लागत पण नाही, तर चांगलं फिरवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. एवढं झालेलं. आता यात मी आहे ना पाणी टाकून घेणार आहे आणि उकळून घेणार आहे थोडं, म्हणजे हे निघून सुद्धा जाईल आणि जे तूप असेल ना ते सुद्धा निघाल आणि ते पाणी आहे ना पीठ मळायला वापरू शकतो आपण. हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हे ताक आहे आणि आहे तूप. असं बनलं आहे, असं बनलं आहे. आणि ना रोज एवढं निघतं शाई ते दुधाचं, एवढी असते शाई. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मला, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मला नक्की सांगा की पुढच्या वेळेस तुम्हाला काय आवडेल बघायला. छान झालं आहे ना तो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हे आहे ताक. बाय.